एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदमध्ये प्रथमतः जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक पदावरून वरिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक पदावरून कनिष्ठ प्रशासन अधिकारी व कनिष्ठ प प्रशासन अधिकारी पदावरून सहाय्यक प्रशासन अधिकारी म्हणून समुपदेशनाने पदोन्नती मुख्य कार्यकारी अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन यांच्या मान्यतेने झाली. आजच सदर पात्र पदोन्नती कर्मचाऱ्यांना जागेवर पदोन्नतीचे आदेश बजावण्यात आले. ही बाब अतिशय आनंदाची व अभिमानाची असल्याने महाराष्ट्र जिल्हा परिषद कर्मचारी युनियन शाखा सोलापूर यांच्याकडून मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन श्रीमती स्मिता पाटील, अनिल जगताप सहाय्यक प्र प्रशासन अधिकारी, सचिन साळुंके कनिष्ठ प्रशासन अधिकारी व संबंधित कार्यासन लिपिक महेश केंद्रे यांना रोपे देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.